पिंपरी चिंचवड शहरातील तळवडे परिसरामध्ये दुहेरी हत्याकांड झाला आहे विवाहबाह्य अनैतिक संबंधातून हा हत्याकांड झाला असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे तळवडेथे डाऊन डाउनटाऊन हॉटेलच्या मागे जगन्नाथ पुंडलिक सरोदे वैवर्ष छप्पन्न आणि मंगला सुराज टेंभरे वैवर्ष तीस या दोघांची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली आहे ते साधारण रात्री दोन वाजताच्या दरम्यान आम्हाला कामचं नियंत्रण शो आलं की डाऊन टाउन हॉटेलच्या दोनशे मीटर पर्यटन कंपनी एरियामध्ये एक महिला आणि एक पुरुष यांचं मध्ये पटत आहे तर महिने पुरुष बायक बायको सर महिने पुरुष पटते मॅडम एस वी कोकण सर आम्ही तात्काळ स्वतः ठिकाणी गेलो माहिती घेत एक महिला तीस वर्षाची आणि एक इसम जगन्नाथ पुंडिक स्वर्धी छप्पन वर्ष दगडा ठेचून खून केला होता कुठलाही तो पुरावा नसताना आम्ही त्यांची माहिती काढली असता असं समजलं की ते दोघांचं अनैतिक संबंध होते अनैतिक संबंधावर सर्व जे आहे आरोपी दत्तात्रय लक्ष्मी साबळे त्याच्यावर त्या प्रेम प्रेमसंबंध होते

आहे माहित आहेत साईड कंपनी शेट शेडचं काम तिथं मजुरीचं काम करत ते काम करतो जे आहेत होता गुन्हा घडल्या घडल्या पोलिसांनी लगेचच आरोपीला ताब्यामध्ये घेतलेला आहे ही खूप महत्वाची बाब आहे काय सांगू संशय कसा आला की आज काय असं ठिकाणी गेलाय की हा दुहेरी हा खून आहे तात्काळ आम्ही जी लोकं काम करायला तिथं ते आम्ही माहिती काढली त्यामुळे समजलं की एक इथं जे आहे दत्तात्र लक्ष्मण सावळे हा तिथं येऊन गेला होता अधिक माहिती समजली की त्या दत्ता लक्ष्मण साबळे त्या महिलेचे आनंदी संबोध होते आणि त्या महिलेचे आणखी दुसरा जगन्नाथ पोंडिक स्वर समोर होते दोघांनी पाहिलं काय विचित्र अवस्थेमध्ये त्याला राग आला त्याने ती घटना घडली ती माहिती भेटल्यामुळे तात्काळ शिक्कीवरून त्याला अटक केली